नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललं 31वं, मधिकौ अंग. आपण दोहे घेणार आहोत 9 ते 11. आपला भाग चाललाय 204वा. प्रथम आपण 9वा दोहा ऐकूयात.
कबीर हरदी पियरी चूना उजल भाई, राम सनेही यूं मिले दोन्यू बरन गवाई. कबीर हरदी पियरी चूना उजल भाई, राम सनेही यूं मिले दोन्यू बरन गवाई.
अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की हळद पिवळी असते, चुना पांढरा असतो. हळद आणि चुना एकत्र केल्यावर दोन्हीही रंग निघून जातात आणि एक अनुरागाचा लाल रंग तयार होतो. तसेच रामस्नेही द्वंद्व सोडून देतात. समाजात धर्मभेद, जातीभेद, वर्णभेद यामुळे विषमता निर्माण झालेली आहे. हिंदू राम म्हणतात, मुसलमान खुदा म्हणतात आणि आपापसात लढत राहतात. वास्तविक दोघांनीही आपापल्या धारणा बदलायला हव्यात. कबीरांनी हळद आणि चुन्याचं प्रतिकात्मक उदाहरण देऊनच ही गोष्ट स्पष्ट केली आहे. हळद पिवळ्या रंगाची असते, चुना पांढऱ्या रंगाचा असतो. दोघांमध्ये रंगभेद आहेच आहे, परंतु ज्यावेळी ते दोन्हीही आपापल्या रंगांचा त्याग करून एकत्र येतात तेव्हा अनुरागाचा लाल रंग तयार होतो. त्याप्रमाणेच सर्वांनीच रामसनेही बनण्यासाठी द्वंद्वाचा त्याग करायला हवा. राम रहीम हा भेद सोडून जर हिंदू आणि मुसलमान एकत्र येतील तर भक्तीच्या अनुराग रंगात सारेच रंगून जातील. कबीर कर्मकांडांवर जोर देत नाहीयेत, त्यांचा भर आहे शुद्ध विचारावर, आचारशुद्धीवर, हृदयशुद्धीवर आहे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
हळद पिवळी चुना श्वेत ते एक होता लाल, द्वैत सोडता एक चढे मग भक्ती रंग तो लाल. हळद पिवळी चुना श्वेत ते एक होता लाल, द्वैत सोडता एक चढे मग भक्ती रंग तो लाल.
पुढचा दोहा ऐकूयात, 10वा.
काबा फिर कासी भया राम भया रहीम. मोट चून मैदा भया बैठी कबीरा जी. काबा फिर कासी भया राम भया रहीम. मोट चून मैदा भया बैठी कबीरा जी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. काबा. काबा म्हणजे मक्का शहरातील पवित्र स्थान आहे. जिम. जिम म्हणजे भोजन. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मध्यम मार्गाचं अनुसरण केल्यावर काबा आणि काशीमध्ये काहीही अंतर राहिलेलं नाहीये. राम आहे तोच रहीमही झालाय. जाडं भरडं पीठ मैद्यात परिणत झालं. कबीर तो आनंद उपभोगत आहेत. कबीर एकत्वावर भर देत आहेत. त्यांची अभेद दृष्टी आहे. त्यांच्या मते काब्याला म्हणजेच मक्केला जा किंवा काशीला जा, दोन्ही ठिकाणी एकच परमात्मा राहतोय. मग केवळ आकारावरूनच मंदिर मस्जिद यावरून भांडणं कशासाठी हवी आहेत? ऐक्यदृष्टीने जर पाहिलं तर सर्व विवाद समाप्त होऊन जातील. त्या परमतत्वाशी सर्व मर्यादा समाप्त होऊन जातात. राम रहीम हा केवळ नावातला फरक आहे. कबीरांनी पीठाचं उदाहरण दिलेलं आहे. जाडं भरडं पीठ जर असेल तर त्यातील कण वेगवेगळे दाखवता येतात, पण तेच पीठ जर मैद्यासारखं झालं, जे अगदी मऊ झालं तर त्यातील कण काही वेगळे दाखवता येत नाहीत. सर्व काही एकरूप होऊन जातं. म्हणून कबीर सांगतायत की माझ्या बाबतीत ही सर्व काही एकरूप झालेलं आहे. आता कबीर मात्र एकत्वाचा आनंदच उपभोगत आहेत. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
काब्याला काशीला गेलो रामच रहीम झाला. जाडे पीठ मैदा बनवूनी आनंदे कबीर झाला. काब्याला काशीला गेलो रामच रहीम झाला. जाडे पीठ मैदा बनवूनी आनंदे कबीर झाला.
पुढचा दोहा ऐकूयात, 11वा.
धरती अरु आसमान बीची दोय तुंबडा अबोल. षट दर्शन संशय पड्या अरु चौरासी से.
धरती अरु आसमान बीची दोय तुंबडा अबोल. षट दर्शन संशय पड्या अरु 84 सिद्ध.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. पृथ्वी आणि आकाश दोन्ही तुंब्याप्रमाणे, तुंब्या म्हणजे भोपळ्याप्रमाणे आहेत. त्यांच्यामध्ये मध्य मार्ग शोधणं फार कठीण जातं. षडदर्शनं आणि 84 सिद्ध संशयात पडले. सांख्य वगैरे षडदर्शने मूलतत्वाचा शोध घेतात, पण त्यांना सुद्धा शोध घेता आला नाहीये. द्वैत की अद्वैत, ईश्वर आहे की नाही वगैरे मुद्द्यांवर ती नुसती आपापसात भांडतच राहिली. तर सिद्ध अतिमानवी शक्ती आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात. एंद्रालॉजिक विद्येच्या मागे लागतात. अशा कोणत्याच मार्गाने परमात्म्याची प्राप्ती होत नाही. त्यासाठी मध्यमार्ग हाच खरा मार्ग आहे. योगशास्त्राच्या दृष्टिकोनातील मूलाधार चक्र म्हणजेच पृथ्वी आणि चिदाकाश म्हणजे आकाश यांना जोडणारा मध्यमार्ग म्हणजे सुषुम्ना आहे. या सुषुम्नेच्या मार्गाने जाऊन कबीरांनी आत्मतत्वाचा आनंद उपभोगला आहे आणि ते अखंडपणे चिदाकाशात स्वैर विहार करायला लागलेले आहेत. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
धरती आणि आकाश सती जणू हे तुंबे दोन. दर्शन आणिक सिद्ध त्यामध्ये संशयात विलीन. धरती आणि आकाश सती जणू हे तुंबे दोन. दर्शन आणिक सिद्ध त्यामध्ये संशयात विलीन.
या साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.